नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, सुप्रभात. नदी सुधारच्या बाबतचा एक व्हिडिओ बनवतोय आणि मला नक्की खात्री आहे ह्या व्हिडिओतनं तुम्हाला नदी सुधार आणि NGOsच्या भूमिकाबद्दलचा बऱ्यापैकी अंदाज येईल. एक गोष्ट त्याच्यासाठी सांगणार आहे आणि ती गोष्ट अशी आहे, ह्यातले कॅरेक्टर्स आणि आत्ता सध्याला प्रशासन, NGO आणि लोकांची काय अवस्था ही सांगणारी गोष्ट आहे. पटलं तर नक्की शेअर करा, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. एका शहरामध्ये एक बेकरीवाला असतो. एक उदाहरण म्हणून तो एक 5 रुपयाला एक ब्रेड विकत असतो आणि त्याला ते परवडत नसतं. त्यामुळे त्याला थोडंसं अजून नफ्याखोरीची त्याला अपेक्षा असते. त्यामुळे तो त्या राज्याचा जो प्रधान असतो त्या प्रधानाकडे जातो आणि त्या प्रधानाला म्हणतो, बाबा मला हे 5 रुपयाला ब्रेड परवडत नाही आहे, हा मला 8 रुपयाला विकायचा आहे. तो म्हणणार आहे ठीक आहे, आपण चर्चा करू, आपण राजाकडे जाऊ आणि राजा काय म्हणते बघूया. प्रधान त्या बेकरीवाल्याला घेऊन राजाकडे जातो. राजाला म्हणतो असं असं आहे, हा बेकरीवाला आहे, ह्या बेकरीवाल्याला 5 रुपयाचा ब्रेड 8 रुपयाला विकायचा आहे, काय करता येईल? राजा म्हणतो काय गरज आहे? ते म्हणजे महागाई खूप वाढली, असं झालं ते झालं, मला थोडंसं प्रॉफिट कमवायचं आहे, लवकर श्रीमंत व्हायचं आहे. ठीक आहे. राजा म्हणतो एक काम कर, तू 5 रुपयाचा ब्रेड 8 रुपयाला नको की तू 15 रुपयाला विक. बेकरीवालासुद्धा घाबरतो, अहो राजा ह्याच्यानी तर खूप लोकांमध्ये नाराजी यायला सुरुवात होईल की डायरेक्टली 5 रुपयाचा ब्रेड जर 15 रुपयाला झाला तर लोकांमध्ये नाराज येईल. राजा म्हणतो तुला काय करायचं आहे, लोक नाराज होतील ना, त्यांना हँडल करायची जबाबदारी माझी. राजाचा आज्ञा असते, तो बेकरीवाला तिथून निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी बोर्ड त्यांनी लावला जातो, 15 रुपयाला ब्रेड. लोकांमध्ये खूप असंतोष पसरतो, लोक खूप नाराज होतात, लोक आंदोलनं करायला लागतात, सगळं राज्यामध्ये असंतोष पसरतो. तेव्हा प्रधान तिथे पोचतो, अरे थांबा, आपण आंदोलनं करूया, आपण राजापर्यंत हा मेसेज पाठवूया. आणि कुठेतरी प्रधान त्या लोकांचं नेतृत्व करायला लागतो आणि तो सगळा मॅटर घेऊन राजाकडे जातो. राजाकडे गेल्यानंतर राजाला प्रधान सांगतो, राजा असं असं झालं आहे, 5 रुपयाला हा बेकरीवाला ब्रेड विकायचा, पण तो आता 15 रुपयाला विकायला लागला, लोकांची लूट करायला लागला आहे, हे कसं सहन करायचं? हा ह्या लोकांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी इथं तुमच्या राजदरबारात आलेलो आहे, माझी नियुक्तीच त्याच्यासाठी झाली. असं करून तो प्रधान सगळं हे करतो, मी तुमच्या दोघातला मेडिएटर आहे. राजा देखील भडकतो, अरे ही काय मुजोरी आहे, 5 रुपयाचा ब्रेड तू 15 रुपयाला विकतोय, हे असं चालू देणार नाही, बोलवा त्या बेकरीवाल्याला. बेकरीवाल्याला राजदरबारात बोलवलं जातं, त्याला खूप झापलं जातं, त्याला अक्षरशः त्याला खूप दूषणं दिली जातात, त्याला खूप रागवलं जातं राजाकडनं आणि त्याला सांगितलं जातं, हे बघ तुझी ही अशी मुजोरी चालणार नाही, ठीक आहे, तू उद्यापासनं ब्रेड हा 15 रुपयाला वगैरे काही चालणार नाही, हे जनता माझी आहे, प्रधान यांना माझ्याकडे घेऊन आलेला आहे, हां प्रधानांना लोकांचं भलं पाहिजे, मला लोकांचं भलं पाहिजे, उद्यापासनं हा ब्रेड तू 15 रुपयाला वगैरे विकूच शकत नाही, तो तुला 12 रुपयाला विकायचा आहे. प्रधान म्हणतो, बघा दयाळू राजाने किती आपल्याला मदत केली, आपले 3 रुपये वाचवले, राजाचा जय जयकार होतो, प्रधानाचा जय जयकार होतो, लोक खुश होतात, लोक तिथून निघून जातात. दुसऱ्या दिवशीपासनं तो बेकरीवाला तो ब्रेड 12 रुपयाला विकायला चालू करतो. थोड्या वेळानं, थोड्या दिवसांनी राजा त्या बेकरीवाल्याला बोलवून घेतो, म्हणतो बाळा कसा झाला तुझा व्यवसाय? मस्त. बेकरीवाला पण नाराज होतो, हो म्हणे तुम्ही मला करायचं एक होतं, तुम्ही करायला मला दुसरं लावलं. बरं ठीक आहे, तुला कितीला विकायचा होता ब्रेड? 8 रुपयालाच ना, तू 8 रुपयालाच विक. आता उरले जे 4 रुपये आहेत त्यातले 2 प्रधानाला दे आणि 2 हे तू राजाकडे म्हणजे माझ्याकडे देऊन टाक. लोकही खुश झाले, प्रधानही खुश झाला आणि राजाही खुश झाला. मित्रांनो, या नदी सुधारचं देखील असंच सगळं सुरू आहे. ही भूमिका मांडायचं कारण एवढंच आहे, कारण 2018पासनं ह्या नदी सुधारच्या प्रकल्पाचा DPR बनवताना ह्याच NGO प्रशासनाबरोबर बसून हा 5 रुपयाचा ब्रेड 15ला कसा करायचा ह्याचे प्लॅनिंग करत होते. पण आता जेव्हा की बोर्ड लागला, लोकांमध्ये नाराजी व्यक्त झालेली आहे, प्रधानाच्या भूमिकेतल्या ह्या NGOs, परत एकदा सांगतो, सगळ्या नाही, त्यातल्या काही मोजक्या पण ठराविक ज्या लिडिंगला आहेत त्यांनी हा 8 रुपयाचा ब्रेड एखाद्या वेळेस आम्हाला परवडला देखील असता, पण तो ब्रेड 12 रुपयाला करून हे नागरिकांची फसवणूक केली. त्यामुळं ह्या गोष्टीचा आणि सध्याला नदी सुधारच्या बाबतचा जर तुम्हाला काही संबंध दिसत असेल तर ह्या गोष्टीवरनं समजून घ्या काय चालू आहे नेमकं. ह्या गोष्टीतनं एक तर नक्की कळेल की लोकांची फसवणूकही झाली, पण त्यांना ती कळाली देखील नाही. पण जो प्रधान होता त्या प्रधानाचा फायदा झाला, राजाचा फायदा झाला आणि बेकरीवाल्याचा फायदा झाला. मूर्ख बनलेली जनता पण खुश आहे का, आमचा 15 रुपयाचा ब्रेड राजाने 12ला केला. ह्याच्यात राजा कोण तुम्ही समजून घ्या, प्रजा माहिती आहे, बेकरीवाला कोण आहे तेही माहिती आहे, प्रधान कोण, आपले NGOs. त्यामुळे सतर्क व्हा, डोळसपणाने वागा. हा व्हिडिओ करण्याचा हेतू लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.